आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. माणगाव येथील मोबाईल टॉवरला भीषण आग, आगीत कोणतीही जीवितहानी नाही. माणगाव शहरात अनंत बिल्डिंग तसेच बँक ऑफ इंडिया टेरेसवर असणाऱ्या वोडाफोन आयडिया मोबाईल कंपनीच्या टॉवरला आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागल्याने माणगाव बाजारपेठेत एकच खळबळ माजली. या घटनेची खबर माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ लहागे, पोलीस उपनिरीक्षक सतीश आसवर, पोलीस शिपाई रामनाथ डोईफोडे यांच्यासह माणगाव पोलीस टीम घटनास्थळी दाखल झाले. आग विझविण्याचे काम शर्थीने सुरू झाले. त्यानंतर माणगाव नगरपंचायतचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, उपनगराध्यक्ष राजेश मेहता, माणगाव नगरपंचायतचे मुख्य अधिकारी संतोष माळी, नगरसेवक दिनेश रातवडकर, शिवसेना नगरसेवक अर्जित तारलेकर व आपत्कालीन टीम व अग्निशमन दल वाहन दाखल झाली. ठीक साडेबारा वाजता आग आटोक्यात आणली. ही आग विझवण्यासाठी प्रथम माणगाव वाहतूक पोलीस शाखेचे पोलीस शिवराज बाडे, निलेश कदम व पोलीस ठाण्याचे निवास साबळे यांनी प्रथम जाऊन टॉवरचे इंजिन बंद केले व बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या सदस्यांना बाहेर काढले, जेणेकरून कोणतीही जीवितहानी होऊ नये. ही आग टॉवरवर असलेल्या कनेक्टरने अचानक पेट घेतल्याने शॉर्ट सर्किट झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट सचिन पवारसह ठाम मत मराठी न्यूज, रायगड.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेससह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.